रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नाशिक शहर अध्यक्ष प्रशांत जाधव यांच्यावरती तीन वर्षांपूर्वी गोळीबार करण्यात आला होता. आता या प्रकरणी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांचा मुलगा दीपक बडगुजर यांच्यावरती अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तीन वर्षांपूर्वी आरपीआयचे नाशिक महानगर प्रमुख प्रशांत जाधव यांच्यावरती अज्ञातांनी गोळीबार केला होता. या गोळीबारात प्रशांत जाधव गंभीर जखमी झाले होते. या गोळीबार प्रकरणाचा पोलिसांकडून तपास सुरू होता. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत पाच संशयित आरोपींना अटक केली आहे.
तुम्ही कारण नसताना राजकीय हेतूने प्रेरित होऊन एखाद्या व्यक्तीला फसवायचं. याआधीसुद्धा लोकसभेच्या आधीसुद्धा चार वेळा प्रयत्न झाला बडगुजर कुटुंबियांना अडकवण्यासाठी. काय झालं? न्यायदेवतेवरती आमचा विश्वास आहे, आम्ही फाईट करू. जरी आज त्यामध्ये अडकवलं असेल, सत्य बाहेर येईलच. पण विधानसभेच्या निवडणुकीसाठी तुम्ही जर असं षडयंत्राने जर निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न करत असेल तर ते कदापि शक्य होणार नाही.